लावून.
हा धनी.
हे बघ, आ, आता ही पोर आणली. हा हिला मग
आता का बाया सून आणली आपली.
वहिनी तुम्ही संगच वाट्या, वहिनी तुम्ही संगच वाट्या.
बर बर का, आता आ, हिला चांगलं व्यवस्थित घरातलं सर्व काम धंदा सांगायचा.
हो हो.
हा बाळू, तू शेतातलं काम बघायचं.
हा
हा, माझ्या कानावर अजिबात आलं पाहिजे नाही भांडण.
हा, कोणाचंच भांडण येत नाही आता.
हा, आता चांगलं झालं ना तुझं, मनासारखं झालं की नाही?
मनासारखं झालं ना, वावरात पाठवू राहिला होता.
हा, मग तुला काय करायचंय?
काही नाही बाबा, तो मनानच उद्या आता
हा, तू शेतात जा, अ, तुम्ही घरातलं काम करा.
आपलं. हा बर बर गंगे, मी शेतात चाललो.
चला लक्ष्मी,
हा तुम्ही, मी काय म्हणतो, तुम्ही चालले का?
काय? हो.
वहिनी जाऊ द्या ना, येईल जाऊ द्या, येईल घर दाखवा तुमच्यावर.
हा हा, जा जा. हो हो.
वहिनी तुमचं मेकअपचं सामान द्या काही तिथं,
कशाला
तुमचा ब्रँड आहे जरा मेकअप ते आणेल तुम्ही, भारी भारी प्रोडक्ट वापरते वहिनी.
बाळू?
हा
अरे सगळं काम करेल ना ती घरातलं. आता वहिनी तुझी समजून सांगल.
बर बर, त्या म्हशी आवाज देऊन राहिले मला, आला बाळ्या.
मग आता तुमच्या म्हशीकडे झालंय, तू शेतात जा.
चाललो. बरं मी चाललो शेतात जाऊ ना आता.
हा हो.
पण एक काम कर, शेतात चाललो मी आता, पण मग आपलं ते भाकरी ते कोण घेऊन येईल?
काय? हम्म. हा, भाकरी ना, अ, भाकरी मी अ, सांडूला पाठवतो.
हा कशाला त्याला?
आला का सांडू नका तू कामाला.
आज त्याला घरच्या भाकरी पुरत नाही, तो माझ्या भाकरी ठेवणार आहे का?
मग शुभल्याला पाठवतो.
ठेवू नको, दुसरं कोणी पाठ ते काय आलं घरातले माणसं का मेले काय आपल्या?
हा?
हे आपल्याला नाही आवडत असं.
घरातले माणसं, अरे आहेत ना घरातले माणसं.
मग दुसरे माणसं का मेले का आपल्या घरात? ते नको, ते आपल्या आवडत नाही ते पोरं.
मग सानूरला पाठवतो.
शानूला काय आला, ते दारू पिऊन पडेल राहता. दुसरं कोणी पाठव, घरातले माणसं का मेले का आपल्या?
बर बर बर.
हा
अं, मग अं, आशामतीला पाठवतो. हा हा.
कोणाला? वहिनीला. वहिनीला काय आला द्यायला आता ते पोरं ते झोपू देते का द्यायला?
अरे मग बाप्पा मी येतो भाकरी घेऊन.
तुम्ही कशाला आता?
मग
हे पाटील आणि ते चालू खेळ जाणं ते घरातली माणसं का मेले का आपल्या सगळे? कोण पाठवतो आपलं?
बर, मुलाला पाठवतो बस.
मुलाला काय पाठवता आता?
आता मुलाला पण नको का?
शाळा आहे आता, शाळा ते कोण तुमचा बाप जाईल का शाळात? मग
अरे हो हो, बरोबर आहे.
एक दिवस शाळातून नाही का पोर का बिघडत नाही वाणी होईन ते येडं. घरातले माणसं का मेले का आपले सगळे?
बाळू, आलंय माझ्या डोक्यात कुणाला पाठवायचं ते.
मग हा कोणाला पाठवतो मग?
मी माझ्या तरीनं पाठवतोय. तुझ्या बायकोला पाठवू का मग?
कोणाला का पाठवून मला काय करायचं?
हा,
कोणाला पाठव, आपलं काही म्हणणं नाही तसं बुवा.
बर, सांडूलाच पाठवतो.
नाही रे, लयच मनावर घेता बापा. माझ्या बायकोलाच पाठवतो, माझ्या बायकोलाच पाठव.
हा, तुझ्या बायकोलाच पाठवू का?
हा
ठीक आहे, मी तुझ्या बायकोला घेऊन प- पाठवतो जेवण.
हा हा हाव.
हा, आलं लक्षात आता? आता तक्रार आली नाही पाहिजे, नाही तर माझी सटकन.
नाही नाही नाही, सुटू देऊ नका तुमची.
हा,
जा तालुक्याला चालले का?
अरे हो. हा, तुला काय आणायचं?
काही नका आणू आता, जे आणलं ते बस झालं.
हा,
तुझं आता पाय भाऊ, आता खरं सांगा, नवीन नवीन लग्न केल्यावर कामाला पाठत असते का? मला खरं तसं पाहायला गेलं तर जुन्या मावल्या म्हणत्या लग्न झाल्यात सव्वा महिना शिव लांडोनी, एक महिना अंगाची हळद फुटत नाही आणि दुसऱ्या दिवशीच वावरात काटलं मला. आता कायच करावं, याला काय झालं या आवाजाला दर सोडून? आता कायच करावं, जाऊ द्या. आपल्याला काय सांगितलं, आता काम करणं, जाऊ द्या. दिवसभर आपल्याला जिकडं जे झोपेल ते करावंच लागेल. याच्या पुढं आपल्याला येतं तरी काय? चला आपण आपल्या कामाला लागू आता.
जीवा शिवाची बैल जड जाई बिगीन आपली पुढे. डौल मोलाच्या बाणाचा रे डौल बाणाचा, डौल मोराच्या बाणाचा रे डौल बाणाचा,
डोला मोराच्या बाणाचा मोरा डोलाचा, डोला मोराच्या बाणाचा डोला मोराचा,
डौल मोराच्या बाणाचा रे डौल बाणाचा, डौल मोराच्या बाणाचा रे डौल बाणाचा.
कारभारी, अ कारभारी, कुठे आहे? चिखलात फसले ना मी इकडं. अहो, कुठे आहे तुम्ही? चिखलात फसले मी.
अहो त्या बैलाच्या जोड्या राहिल्या होत्या. काय आहे?
कुठे आहे तुम्ही? मला दिसत नाही.
इकडं येड्या बाबळीकडं पाय, येड्या बाबळीकडं.
अहो, मी या मोठ्या लिंबाकडे आहे.
अहो तिकडं नको हिंडू, तिकडून लय चकवे राहते.
काय झालं? अगं बया, इकून कुठून?
इकून या, इकून इकून बोरी कुणी बोरी कुणी.
बर बर, आले चालेच.
डौल बाणाचा, आ आ डौल बाणाच्या बाणाचा रे डौल बाणाचा.
गंगे आली तू?
आ, आले ना व?
मला वाटलं येतच नाही.
मग
सकाळून तिसरा पार झाली तरी ठेपाणी तू.
घरातले काम राहते कारभारी.
ए, पाय पाय तर नाही म्हणले झाले तू?
नाही नाही, धुवून आले मी.
गाऱ्या गिऱ्या तर नाही भरल्या?
धुतले ना, अवधावर धुतले ना.
बरं झालं, इथं धुतले का?
हा.
नाही आपला हौदच पावर फुले, मग कधी पाणी आहे त्याच्यात.
आहे ना.
हा का उपाशी आज मला.
तुम्हाला उपास आहे ना आज? हा, मी तुम्हाला फराळा फळ आणले.
फळ आणले का? सोमवार आहे पाय मला आज.
सोमवार आहे, बसा खाली.
वा वा वा, खरोखर बायको असल्यावर पोटाची सोय होती. बायको नव्हती तर ध्यान नव्हतं दादाला बाळ्या जेवला का नाही, पण बायको खरं बायको राहती बॉस.
बसा खाली बसा.
लय उशिरा लग्न झालं बापलं. गंगे, अरे बाप, सोनू ना तू देणार आहे का?
हा. हा मग बायको आहे तुमची.
मायला लग्न झाल्यावर योजना चालू राहते का?
पहिल्यापासून.
बापरे योजना. गंगे, हा वा वा वा,
हा.
हम्म. पोटच भरलो गंगे मायच्या खरोखर बायकोच्या हातचं लयच गोड लागतो. बाई खाऊ आला तिना. गंगे एवढी धुंडी बाई आणलं बा फळ मला.
हा
तू काय काही बाकीचं वरील सगळं खाऊन घे. वा, गंगे चला आता आपण ढोरं सोडू.
हा ढोरं सोडू.
हा एक एक आपली गावडी ना, मी आपण लागणार गेलो मी तुझ्याकडं, ते नको देऊ त्याला, मग मला शंभूड येतो त्यांना या ना अंगूर आणि शंभूड येतो मला.
हा हा बाय काय आंबट आहे व
मग आपल्या आपल्या लिंबुनीचे थोडा अंगूर राहते
लिंबूनी अंगूर राहते का?
नाही मायचं मी काय याचं झाड पाहिलं नाही अजून.
वावरात काम करता काय करता?
मग काम करतो. हे आता गहू प्यारला मी आणि कांद्यात तूर लावेली आता.
कारभारी येडे आहे का तुम्ही?
हा काय झालं?
हा दिवसभर राब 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 राबता आणि तुमचा भाऊ कुठे जातो?
हम्म. हा जाफर बाजलं पाटील आहे तू
काय झाला? तुम्हाला माहिती काय करत असेल तिकडे जाऊन? तर सगळे तालुक्याचे काम सगळे काम ते करते, तुम्ही वावरात तर पडता.
काय करतो? येडी तू येडी.
तुम्हाला काय वाटायला पाहिजे?
अहो येड आपण लहान आहे, आपण काम नाही करत कोण करन?
काय चला आणि ते कोण आहे तुमचे भाऊ आहे ना?
भाऊ ये. हा लाय ना भाऊ.
आणि तुम्ही त्याचे कोण आहे? लहान भाऊ आहे.
हा
मग काय अं, गुरासारखं राबून घ्यायचं काय?
अरे हा ती गोट खरी.
मग
मग आता काय करायचं? केळ काय पण राग राग नको खाऊ.
हे असा नवरा भेटला बाई मला.
मग काय करावं? काय करावं मला सांग.
राब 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 मी जे सांगत ते ऐकायचं.
मग फळ खाऊ द्या. हे बरं सांग आता काय करायचं पुढं पटपट.
मी बी केळ खाते ना. इकडे बघा, आज संध्याकाळी घरी आले जेवण करायचं, मस्त झोपून राहायचं.
हा हा बर.
मी तुमच्या हातपाय दाबायला येईन. मी
अरे नाही पण ते आपल्याला नाही य- ते माझ्याकडे येऊ देणार नाही तुला.
कस काय?
आणि मग ते म्हणून सत्यनारायण झाला नाही अजून, अजून महिना दोन महिने थांबा, जागरण गोंधळच करायचंय. बोलते लपडे गोरे ते बाबा माय नको ते.
इकडे या.
मग काय करावं आता? म्हणजे आता एक काम मन तू फक्त सांग कसं करायचं तर त्याला कसं लाईन राहतो मी पाहतो.
इकडे पहा, घरी आले तुम्हाला मी आथरून टाकून देणार, तुम्ही झोपून राहणार.
हा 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 मी बाथरूमात झोपून राहतो.
ए आथरुणावर झोपून राहणार, मस्त तुम्हाला उशाला देईन.
हा आथरुणावर. हा बर नाही बर.
सकाळी उठायचंच नाही, बिलकुल नाही उठायचं, बिलकुल नाही.
आणि दूध आणि ते कोण काढी?
हा ते म्हशी म्हशी पाहिजे ना तुमचा भाऊ पाहिजे, ते त्याचं त्याचं पाहून घेईल.
दूध आणि ते आणि चारा पाणी पाय तुझी गंमत.
फक्त मग ऐकायचं, मी जसं बोलन तसं बोलायचं.
पण तुम्ही को धोकात नहीं देंगे ना?
नाही तुमची बायको आहे.
आई ऐसाच बोलेंगे तो जाएंगे पळून.
तू काय एकदा गेली पळून तर मी बसून तोंड हिसकून.
तुमची बायको कशी सोडन तुम्हाला?
बरं एक काम कर, आता एक काम करतो, तो सांगशील ना तसंच करतो मी आता.
हा. हा. मा ऐकायचं, मा ऐकलं तुमचं कल्याणच आहे.
ऐकायचं ना? कल्याणला काय येणार आहे?
ए!
एक चालायचं का मग? एक काम करतो आता, आलीच आहे ना, चाल घरी आता.
हा.
तू आज जसं सांगितलं मी तसंच करतो.
तसंच करायचं.
हा लय झाले त्याचे लाड पण आता.
मग
हा मी आज आजीला राहिलो रे गंगे, बरं झालं तुम्हाला भेटली गंगे. अरे आता पाय बरं किती नादर वाटत मला तर. आता तर पन्नास टक्केच आराम पडला मला. बस बस आता बस. त्याची म्हणते ना माय माऊली फजीत पाहिली पावली बायको पावली, त्यानंतर कुठली मुंबई धावली. अशी बाप्पा बायको. अरे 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 बरं झालं तू आली गंगे. बस आता मला दाढी करायचं काम नाही, काहीच नाही आता, मोकळा झाला आता. तू एक काम कर गाड्या गंगे, मला सोडतून चाल घरी आता.
हा. चला लवकर.
आता मा भाऊ येईल मी.
हॅलो.
ह्याला किती वेळ झाला? हा, बाळू नेमकं गेला असेल कुठं? हा, दूध काढले नाही अजून, तर म्हशी वाढायला गेल्यात. हा, नेमकं गेला कुठं असेल तो बाळा? काय ग, किती किती वेळ झालाय, दूध अजून आलं नाही.
हा धनी. हा ना, लय वेळ नाही हो.
हा, मग बाळू कुठे गेलाय?
बाऊला आवाज देऊ का?
नको, आपण असं करू, पहिले तिथं जाऊ आणि त्याला शोधू.
हा.
हा, चल.
हो, चालेल चालेल धनी.
डोंगरान बाग दिली, आवाज मम पाठ झाली, डोंगरान बाग दिली, दास राज हे साजलं, ढवळ्यान पवळ्या तू नाच चाल रे, तू माझे वानर चाल रे.
गंगे मी झोपतोय तर तू टाकतो प्लातरून आता.
ए, पागल झाले का? माईक दे इकडे, तो पडलेस. शिको कमी करायचं.
आ, हा माईक चालू कर.
कारभारी, कारभारी, उशी काढा.
हा हा आता मी कुठ तू कुठं झोपणार आहे म्हणला?
इथं बसणार आहे मी.
इथं मला झोप नाही येत रे बोत.
हा. अ, झोपा.
या पाय म- मला रातचं बे वाटतंय.
मी आहे ना हो, कशाला येड्यावानी करता?
तू ये म्हणून तर बे वाटत मला.
तुमचं डोकं दाबते मी. हा.
ए, मी काय म्हणतो, हा, चार वाजले पाय मला वावरात जाणं लागल.
वाजू द्या.
अहो ते आपला भाऊ बोलन.
तुम्हाला काल काय सांगितलं होत मी?
हा तुला ऐकायचं जो तू बोलिंगी वहीच करूंगा मैं.
हा. हा.
मैं काहीच नाही बोलूंगा.
हा.
मी झोपूंगा आता.
झोपा.
बाळ्या! अ बाळू!
ए मा बापला भावाला उठ ए.
हे झोपा झोपा झोपा.
उठ ए मापला भाऊ आला.
तुम्हाला मग ऐकायचं नाही का?
अहो, ते मारा नाही.
झोपा.
माय आता खूप लयच गाठ घातली गाड्या. अरे आडे इकून दाब डोकं इकून.
आयला कुशाल झोपले ते. हा बाळू, अरे किती वाजले तर?
ऐ मापला भाऊ आला बापा, पाय त्याच्याकडं.
त्याला म्हणा घड्याळील तेच काम आहे, किती वाजले आणि किती नाही वाजले.
ए बाळू, अरे किती वाजलेत?
काय
हा
वाजू दे गाड्याला, तेच काम म्हणा.
हा गधडील तेच काम मी म्हणा.
हा
अरे बाळू वेळ झालाय, ते दूध काढायचं पडले. हा दिवस किती वर आलाय?
त्या दिवसाला तेच काम आहे म्हणा, वर यायचं.
त्या दिवसाला तेच काम आहे म्हणा, वर यायचं. आम्ही ए अपाय तू सोडून नको जाऊ बरं का,
काय नालायक माणूस आहे
नाही नाही, मी तुमच्या उशालाच आहे, नाही जात पळून कुठं.
नाही तू चिनगे टाकन जाय पडून. हा नाही मग आपलं येड पोचे.
बाळू.
काय रा
हा मला उत्तर करतो काय रे?
अय तू बोल वर.
ए बाळू, अरे जरा उठ.
काय नाही उठा
नाही उठत उठत नाही उठत, रोजच उठतो म्हणा.
लोर्राचा तुटतो म्हणा, तू कर म्हणा.
तू कर म्हणा आज.
बाळू, अरे दूध काढायचं त्या म्हशी वाढायला लागल्यात.
त्या म्हशीला दूध द्यायचंच काम आहे म्हणा,
त्या म्हशीला तेच काम आहे म्हणा, दूध द्यायचंच काम आहे म्हणा.
हा
मुतात्यान हागात्यान फरायला पाय पाय व
मग हे काम कोणी करायचं बाळा? हा
तूच कर म्हणा.
तूच कर म्हणा.
हा? अरे बाळा उठ.
नाही रे काय नाही उठत म्हणा.
नाही नाही उठत म्हणा.
काय
बाळू, अरे हे काय लावलं काय हे बाळू? हा
तुला काय करायचं म्हणा.
तुला काय करायचं म्हणा.
अरे मी तुझं तू जे सांग,
नाही आता आता लोक जमलं याच्या पुढे जमणार नाही.
अरे पण तू जे सांगितलं मी ते काम केलं. हा आणि हे आता लावलं काय तू नेमकं?
आता नाही ऐकत म्हणा.
आता नाही ऐकत म्हणा.
बरं बाळू, नेमकं तुला म्हणायचं काय आहे ते सांग.
ए पॉइंट वाला काय करायचं?
हा उठा लवकर उठा. हा
हे कपडे झटक
उठा लवकर, पटकन उठा.
धरू त्याला.
ए पागल झाले का तुम्ही? आता काय म्हणायचं माहिती का? इकडे या, इकडे या पुढं.
चल म्हणे कोण म्हणा.
वाव इकडे या. आता काय, आता इक तुमची बायको मी येडेवान.
अंतरानात बोलतो मग. हा ती आहे ना.
हा त्याला काय म्हणायचं आता?
हा
सगळ्यात वाटे द्या म्हणा मला, जमिनीत, घरात, गाई म्हशीत.
मार नाही बापा ते.
मी कशाला आहे, मी आहे ना.
तू मार खायला नाही मार.
नाही नाही, तुम्हाला पुढं करायचं ना.
तू मार पाचवायला चांगली आहे.
इकडे बघा, बयाची केस लय मोठी पडते, मला पुढं करायचं. माझ्या अंगावर हात टाकून मी बरोबर पोलीस स्टेशन मध्ये कपडे फाडून पुढे जाते.
मी पण कपडे फाडून जातो.
<laughs> बयालाच असतं ते फक्त.
हो
नाही
बाळू, काय म्हणायचंय तुला?
काय हा मग आता लोक चाललो, आता नाही डायरेक्ट टाकायचे.
हा बाळू! गंगू, काय लावलं काय हे नेमकं? हा
हो कारभारी, पुढं वा.
ऐ तू पुढे येऊ दर्शन. आता लोक जमला, आता जमणार नाही.
हा.
बाळू, तुला म्हणायचं काय आहे?
म्हणायचं काय म्हणायचं काय नाही. मला आताच्या आता इकडे निघायचं.
बाळू!
शिल्लक कोण राहिला दरवा.
हा?